नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. इंदिरा महोत्सव महिलांच्या सक्षमीकरणाच्या कार्यक्रमात खासदार प्रणिती शिंदे यांचे मार्गदर्शन. एकविरा फाउंडेशन संगमनेर आयोजित इंदिरा महोत्सव तिच्या अस्तित्वाचे नवे आकाश हा महिलांच्या सक्षमीकरणासाठी रोजगार, प्रशिक्षण, आरोग्य, व्यक्तिमत्व विकासासाठी आयोजित कार्यक्रमात खासदार प्रणिती शिंदे यांनी मार्गदर्शन केले. महिला सबलीकरण व सक्षमीकरणासाठी रोजगार, प्रशिक्षण, आरोग्य, व्यक्तिमत्व विकासासाठी एकविरा फाउंडेशन मागील पाच वर्षापासून महिला बचत गटासाठी सातत्यानं काम करत आहे. बचत गटांमध्ये महिला अनेक प्रकारचं पदार्थ बनवत असतात. त्यांनी बनवलेल्या पदार्थांना चांगले मार्केट मिळावे आणि त्यांची प्रसिद्धी व्हावी यासाठी एकविरा फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर जयश्रीताई थोरात प्रयत्न करत आहेत. त्यामुळे महिला भगिनींनी तयार केलेले पदार्थ इतरांपर्यंत सहजतेनं पोहोचतील. या कार्यक्रमात संयोजक डॉक्टर जयश्री थोरात, कांचन थोरात, भाऊसाहेब वाघचौरे, सुधीर थांबे, दुर्गा तांबे, शरयू देशमुख, सुरेश कोते, गणेश शिरे, केशव कांबळे, रणजितसिंह देशमुख, बाळासाहेब कापसे, प्रभावती घोगरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.